नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत. B.Ed ज्यांनी फर्स्ट इयरमध्ये त्यांनी आता प्रवेश केला आणि B.Ed first सेमची जे परीक्षा देणार अशा विद्यार्थ्यांचं या ठिकाणी, अशा विद्यार्थ्यांसाठीच नव्हे तर सर्वांसाठीच आहे. पण परीक्षा विमुख जर आपण विचार केला, त्यांना या विषयाची परीक्षा देणार आहे. शैक्षणिक तत्वज्ञानाचा आपला विषय आहे आणि त्याच्यामधला टॉपिक उपनिषदकालीन शैक्षणिक तत्वज्ञान. उपनिषद म्हणजे काय आहे अगोदर हे आपण समजू थोडक्यामध्ये. उपनिषद हा वेदाचा भाग आहे, तर किती वेदामध्ये किती उपनिषद आहे नंतर आपण समजून घेणारच आहोत. आणि ते उपनिषद म्हणजे काय, तर अगोदर आपण उपनिषद असा हा शब्द आहे, हा उपनिषद. त्याच्यातला उप, उप म्हणजे जवळ, उप म्हणजे बाजूला बसणे, निषद आणि हे निषद म्हणजे बाजू, गुरुच्या जवळ बसून ज्ञान प्राप्त करणे म्हणजे उपनिषद. आणि वेद म्हणजे त्या दिवशी आपण समजू, वेद हा जो शब्द बनलेला आहे विद या धातूपासून बनलेला आहे आणि विद म्हणजे ज्ञान, ज्ञान घेणे, कळणे, समजणे वगैरे. म्हणजे एकंदरीत वेद आणि उपनिषद हे दोनही जे शब्द आहेत, दोन्ही ज्या संकल्पना आहेत संपूर्णपणे ज्ञानाशी संबंधित आहे. तर वेदकालीन जो अभ्यासक्रम होता तेव्हा कसं शिकवलं जायचं, त्या पद्धती कशी होती, हे सर्व आपल्याला अभ्यासक्रम दिलेले आहे, ते समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर पहा, त्यावेळेस अध्ययन अध्यापन पद्धती हा टॉपिक आहे. म्हणजे विद्यार्थी शिक्षक संबंध कसे होते, अध्ययन अध्यापन पद्धती कशी होती, त्याबद्दल मूलसूत्र काय होते, सर्व समजून घेत असताना आणि हे आपल्याला अगोदर आपण अध्ययन अध्यापन पद्धती आपण समजून घेऊया. पहा, ही झाली अध्ययन अध्यापन पद्धती. आता अध्ययन म्हणजे माहित आहे, हे सांगण्याची गरज नाही. अध्ययन म्हणजे शिकणे, अध्यापन म्हणजे शिकवणे आणि B.Ed म्हणजे अध्यापक महाविद्यालय. तर त्याच्यामध्ये बा कशा पद्धतीने शिकवलं जायचं, तर अगोदरचा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे प्रश्नोत्तर पद्धती. प्रश्नोत्तर, आता प्रश्नोत्तर पद्धतीमध्ये कसं शिकवलं जाते, तर आपण समजू शकता प्रश्नोत्तर पद्धती खूप चांगली पद्धत आहे कुठलाही विषय समजून घेण्याची, समजून सांगण्याची सुद्धा, शिक्षकाला सुद्धा अतिशय सोपं जाते प्रश्नोत्तर पद्धतीच्या. आता एक उदाहरण सांगतो. एखाद्या राजाची गोष्ट आहे, एका राजाचा धडा आपल्या त्या विद्यार्थ्यांना समजून सांगायचा आहे, तर मग तो राजा या नगरात राहत होता, तो राजा इथं राहत होता, तो राजा, त्या राजाचा पिता हा होता, त्या राजाचा मुलगा हा होता. तर मग हा जो एखादा धडा जर मुलांना समजून सांगायचा असेल, त्या मुलांना पहिल्यांदा प्रश्न केला जातो, ह्या राजा कुठे, किती विद्यार्थीच प्रश्न करतात. एखादा धडा द्यायचा, त्यांना वाचायला लावायचा, दोन तीनदा वाचायला किंवा शिक्षकांनी वाचून दाखवायचं, समजून सांगायचं, नंतर त्यांना सांगायचं की याच्यावर प्रश्न तयार करा आणि मग प्रश्न आणि उत्तर ही झाली प्रश्नोत्तर पद्धती. आणि आता पहा, ह्या पद्धतीनुसार एक पद म्हणजे एवढीच काय एकच काय पूर्ण एकच पद्धतीनुसार पूर्ण समजवल्या जात नसे, एकेका पद्धतीनुसार तो मुद्दा एखाद्या पद्धतीनुसार जर तो मुद्दा समजा क्लिअर झाला नाही तर मग दुसरी पद्धत, अशी सोपे कठीण अनेक प्रकारे त्या वेळेस. आणि त्यावेळेची जी पद्धत होती आजच्यासारखी पद्धती नव्हती. विद्यार्थी ते शिष्य, त्यावेळेस शिष्य म्हटलं जायचं आणि शिक्षकांना गुरु म्हटलं जायचं. हे जे शिष्य गुरु गृही जात जंगलात रानावनात जात असत आणि त्यांना म्हणजे ते गुरु त्यांना शिकवत असत. अशा पद्धती आज पद्धती बदललेली आहे. म्हणूनच आपला त्यावेळी गुरुकुल होते, आजही गुरुकुल आहेत, बऱ्याच ठिकाणी गुरुकुल आहेत. आजही सुद्धा आश्रमशाळा या प्रकारच्या आपल्याला दिसून येतात. ठीक आहे. तर पहिला जो आपण टॉपिक म्हणजे मुद्दा समजून घेतला की अध्ययन अध्यापन पद्धती कशी होती, तर प्रश्नोत्तर स्वरूपाची होती. प्रश्न करायचे, त्याचे उत्तर स्वतः शोधायचे किंवा दुसऱ्या विद्यार्थ्यांना सांगायचं उत्तर शोधा. आणि यानंतरची पद्धती श्रवण पद्धती, अतिशय महत्त्वाची पद्धती जी आज अंगीकारल्या जाते आणि या सर्व पद्धती आज अंगीकारल्या जातात. आणि हे जे आपण या शिक्षण पद्धतीमध्ये, आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये जे आपण हे स्वीकारले त्याच्यातूनच स्वीकारलेलं आहे. तर श्रवण, श्रवण, श्रवण म्हणजे काय? ऐकणे. आता हे श्रवण म्हणजे काय हे आता कोणाला सांगायची गरज नाही. त्यावेळेस काय होतं हे आपण सांगतोय की श्रवण म्हणजे ऐकणे. तर कोण सांगायचे? गुरु सांगायचे आणि शिष्य ऐकायचे. आणि म्हणजे श्रवण पद्धतीमध्ये एखादा मुद्दा वारंवार एखाद्या वेळेस दोन वेळा तीन वेळा समजून सांगायचं, त्यानंतर ते विद्यार्थ्याच्या लक्षात बसायचं. ही होती श्रवण पद्धती. ही किती दुसरा नंबर झाली. आणि आता तिसरा नंबर आपण स्पष्टीकरण पद्धती. कुठलाही मुद्दा समजून सांगण्यासाठी विद्यार्थ्याची जी कुवत असते, बौद्धिक कुवत आहे, त्यानुसार त्यांना समजून सांगावं लागते आणि ती कधी कधी समजत नाही, कठीण मुद्दे समजत नाही, मग त्यासाठी त्यांना योग्य उदाहरण द्यावं लागतं. आज सुद्धा योग्य उदाहरणे काही म्हणजे बरेच लोक असतात की जे चांगलं भाषण करतात, उत्कृष्ट प्रकारे लोकांना समजून सांगतात, शिक्षक समजून सांगतात. आजही या पद्धतीचा वापर केला जातो. ती पद्धती म्हणजे स्पष्टीकरण पद्धती. स्पष्टीकरण म्हणजे कसं की एखादा मुद्दा समजून सांगत असताना योग्य कथांचा किंवा दंतकथाचा वापर करून ती दंतकथा काय आहे कोणी पाहिलं जरी नसलं परंतु त्या दंतकथेच्या आधारे समजून सांगणं सोपं जाते. कारण आजकाल लोकांना त्यावेळेस पण लोकांना कथा आवडतात. कथेच्या माध्यमातून समज याच्यानंतर आपण ते कसे समजू हे पण आपण प्रॅक्टिकली सांगणार आहोत. आणि ही झाली स्पष्टीकरण पद्धती. ते या पद्धतीचे. आणि याच्यानंतर एक चौथी घेऊ आपण याच्यात, आत्मचिंतन. आत्मचिंतन व मनन पद्धती. आता ह्या हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. म्हणजे हा जो आहे ना, म्हणजे व्यक्तीचं स्वरूप, व्यक्तीचा आत्मा, परमात्मा वगैरे याचा म्हणजे शोध घेणे, ध्यान करणे वगैरे, मेडिटेशन वगैरे आज जे आहे ना त्याची, किंवा ऋषीमुनी ज्या पद्धतीने करायचे ना त्याच्यामधून त्याच्याशी संबंधित आत्मचिंतन म्हणजे काय, स्वतःच म्हणजे आपण ध्यान करणे, ध्यान करून स्वतःचा शोध घेणे, स्वतःचा शोध घेणे म्हणजे, आणि याच्यामधून अनेक गोष्टींचा आपल्याला उलगडा होतो, माणसाचं मन शांत राहते. आणि या म्हणजे जी एखादी गोष्ट आपल्याला लगेच समजत नसेल, आत्मचिंतनाद्वारे ती गोष्ट समजते. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे चार मुद्दे घेतले, यानंतरच्या व्हिडिओमध्ये बाकीचे मुद्दे घेऊन आपण हा टॉपिक संपवण्याचा प्रयत्न, तर संपणार तर नाही, परंतु तुम्हाला हिंट आली की म्हणजे त्यावेळेस काय होतं. कारण हे पुस्तकं कुणाकडं अवेलेबल आहे, कुणाकडं अवेलेबल नाही, ऑथेंटिक सोर्सच्या माध्यमातून हे सांगतोय. जे शासकीय अध्यापक म्हणजे जे गव्हर्नमेंट ऑथराईज, गव्हर्नमेंटने जे पुस्तक ऑथराईज केले ना मान्यता, त्या पुस्तकातून मी सांगतोय. आणि कुणालाही हे सोर्सेस पाहिजे असेल तर त्यांनी कॉमेंट करा, फोन करा, लगेच त्यांना पुस्तकं मिळून जाईल. धन्यवाद.